हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर तुमच्यासाठी मी इथे आणखीन एक रेसिपी घेऊन आली आहे. मसाले भाताचीच रेसिपी आहे. मला माहिती आहे मी अजून 2 रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत मसाले भाताच्या, पण ही थोडी वेगळी आहे आणि छान होतो असाही मसाले भात. तर चला वळूयात रेसिपीकडे. मी इथे 3-4 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी टाकून द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चांगला लसूण ठेचून घेतलेला आहे, तो टाकून द्यायचा आहे. लसणाचा कलर थोडा चेंज होत आला की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे उभा उभा चिरून. तर कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांद्याचाही कलर थोडा चेंज होत आला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी इथे एकच घेतलेला आहे उभा उभा चिरून. मी मसाले भात किंवा बिर्याणी बनवताना ना कांदा आणि टोमॅटो एकदम असा उभा उभा चिरून घेते. तर इथे मी ना ओलं खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली होती, तीसुद्धा मी यामध्ये ॲड करते आहे. छान होतो याने भात. मग ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं थोडं तेल सुटू द्यायचं आहे त्याला. त्यानंतर मसाले ॲड करायचे आहेत. यामध्ये मी आपली घरगुती चटणी अगदी अर्धा चमचा टाकली आहे, कारण माझी लहान मुलं खाणार होती. तुम्ही तुमच्या पद्धतीने क्वांटिटीप्रमाणे ॲड करू शकता. आणि त्यानंतर मी इथे बिर्याणी मसाला वापरला आहे आरेचा, एक अखंड पुडी टाकली आहे त्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये आता तुम्ही खडे मसाले नाही ॲड केले ना तरी चालतात, कारण या बिर्याणी मसाल्यामध्ये ना सगळे खडे मसाले वापरलेले असतात. त्यानंतर मी इथे थोडासा अगदी मटण मसाला वापरलेला आहे, त्याने ही टेस्ट खूप छान येते. आणि इकडे मी भात बनवते तोवर इकडं पिलांचं ॲपल खायचं सुरू होतं. तर मसाल्याला थोडं तेल सुटलं की आता आपण यामध्ये तांदूळ ॲड करायचा. पाहू शकता मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. असा छान भाजून घ्यायचा आहे मसाला. आणि त्यानंतर मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. मी तांदळाचं प्रमाण असं मुठीनेच मापते, तर इथे मी 5 मुठी टाकलेले आहे तांदूळ आणि वरतून थोडंसं टाकलेलं आहे, अगदीच अर्धी अर्धी मूठ टाकलेली आहे वरतून. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि त्यानंतर मग पाणी ॲड करायचं आहे यामध्ये. मी 5 मुठी तांदूळ घेतले तर मी इथं अर्धाच तांब्या पाणी वापरलेलं आहे. आणि सगळं मिक्स करून ना त्यामध्ये आता कोथिंबीर ॲड करायची आहे भरपूर अशी. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे.
मग काय थोडीशी टेस्ट पहा मिठाची आणि नंतर काय मग झाकण ठेवायचं आहे आणि छान उकळी फोडून घ्यायची आहे. उकळी आली की त्यानंतर भात कच्चा आहे की शिजला आहे हे पाहून पाणी थोडंसं ॲड करायचं आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा मला आणि कमेंट करा प्लीज. कमेंट करून सांगा मला आवडली असेल किंवा नसेल तरीही. Thanks for watching. Bye.